करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये प्रत्यक्ष आपण कार्य करत असतो, परंतु ते कार्य करत असताना कोणीच कोणाचं नाही. परंतु गरीब राहू नका. भोळे बघा, प्रत्यक्षपणे आपला स्वभाव हा भोळेपणा आहे, परंतु भोळे राहू नका. का भाग दिलेला आहे? आयुष्यामध्ये जन्माला येतानाच आपण एकटे चाललेलो आहोत, कुणालाही सोबत घेऊन आलेलो नाही आणि जाताना सुद्धा एकटेच जाणार आहोत. मग कोणी कोणाचंच नाही. समर्थ म्हणाले, दोन भाऊ असतात. बघा, एक लहान मोठा भाऊ असतो. मोठ्या भावाला काही खायला आणलं तर छोट्या भावाला सुद्धा खायला आणावं लागतं. दोन्ही मुलं बघा प्रत्यक्षपणे आपलीच आहेत, परंतु ज्याप्रमाणे आपण एखाद्याचे लाड पुरवतो, एखाद्याचे लाड पुरवत नाही. मुलं आपलीच, परंतु विचार करण्याची पद्धत बघा. मोठ्या मुलाला आपण काहीच देत नाही आणि लहान मुलाला जे काही हट्ट असतील ते आपण पुरवत असतो. परंतु मोठा भाऊ हा शांत असतो, शांत स्वभावाचा असतो, कारण त्याला माहिती असते माझ्या लहान भावाला जरी मिळालं तरी मला तो देणारच, म्हणून तो हट्ट कधी करत नाही. परंतु लहान भाऊ इतका हट्टी असतो स्वभावाने, कारण प्रत्यक्षपणे त्याला माहिती असतं की मोठ्या भावाला काहीच आई वडील देत नाहीये, सर्व मलाच माझे हट्ट पुरवत, जे काही मी मागेन ते मलाच देत असतात. त्याचे लाड पुरवतात, त्याचे हट्ट पुरवतात. जसजसा मोठा होत जातो तसतसं बघा प्रत्यक्षपणे त्याचे लाड आणि हट्ट हे सुद्धा वाढत वाढत चाललेले असतात.
परंतु निर्णय घेताना ज्यावेळी प्रत्यक्षपणे एखादा व्यवहार करायचा आहे त्यावेळी मोठ्या भावालाच बोलावं लागतं, बोलवावं लागतं. परंतु लहान भाऊसुद्धा बघा स्वभावाने जरी बघा मोठा भाऊ शांत असला तरी तो संयमाने सर्व काही व्यवहार करत असतो. परंतु लहान भावाला वाटतं की मी जरी काही मध्ये बोललो तरी मला आई वडील काहीच म्हणणार नाही, कारण मी लाडका आहे. म्हणून प्रत्यक्षात विचार करावा, आपला स्वभाव कसा असावा. आपल्याला जरी एक चपाती असेल, बरोबर की नाही, परंतु आपल्याला बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपल्या ताटामध्ये एक चपाती आहे, परंतु खरंच आपल्या बाजूला असणारी जी व्यक्ती ती खरी तिला भूक लागलेली आहे. आपल्यातली अर्धी जर दिली तर त्याचंही पोट भरू शकतो आणि आपल्यालाही खरा आनंद प्राप्त होऊ शकतो. परंतु भाग कसा दिलेला आहे, कोणीच कोणाचं नाही आहे. परंतु गरीब राहू नका. निर्णय घेताना किंवा एखादी कृती करत असताना मन आणि बुद्धी यांच्यामध्ये कधीही भांडण झाल्यास मनाचं ऐकायचं असतं. आता विचार करा, आपल्याला एखादं काम करायचं, एखादं कार्य करायचं आहे, त्या कार्यामध्ये विचार करत असताना आपल्याला शरीर साथ देतं, परंतु मन साथ देत नाही आहे. आपल्याला एक मन सांगतं की हे काम तू केलंस तर तुला नक्कीच फायदा मिळेल, परंतु दुसरा जर विचार केला तर आपल्याला असं वाटतं की हे जर मी काम केलं तर ह्यामध्ये अडथळा येईल. म्हणून ऐकायचं कोणाचं, म्हणून निर्णय घेत असताना उत्तमाचं राहायचं. ज्या वेळेला राग हा प्रत्येकालाच येत असतो, पण आपलं घर आनंदी असावं म्हणून एका वेळी बघा, ज्यावेळी राग येतो त्यावेळी संपूर्ण आपण घर डोक्यावर घेतो. राग ही अशी गोष्ट आहे ती क्षणात येते आणि क्षणात निघून जाते, परंतु एखाद्याला बोललेले शब्द तो किती मनाला लावून घेतो. आपल्याला सुद्धा बोलताना काही वाटत नाहीये, परंतु बोलून झाल्यावर आपल्याला सुद्धा वाईट वाटतं की नाही, की का माझ्या मुखातून, का माझ्या तोंडातून असे शब्द बाहेर निघाले. आणि कोणीच कोणाचं नसतं. त्याचप्रमाणे माझा आजचा भाऊ बघा प्रत्यक्षपणे बोलणारा सुद्धा आता माझ्याशी बोलत नाहीये. सक्का भाऊ पक्का वैरी झाला. कशामुळे झाला? ह्याला कारण काय आहे? म्हणून नातं हे टिकवावं लागतं, सहजपणे नाही टिकत. ज्यावेळी प्रत्यक्षपणे अबोल असावं, शांत असावं, पण फसवं नसावं. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव हा अबोल असतो, काहीकांचा बोलका असतो, काही शांत स्वभावाचे असतात तर काही रागीट स्वभावाचे असतात. आता स्वभावाचा असेल तर बघा प्रत्यक्षपणे ज्याचा त्याचा स्वभाव असतो. आपल्याकडे जुनी म्हण आहे, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. पण सध्या अशी परिस्थिती आहे, ज्याचं करावं नीट त्यालाच येतो आपला वीट. बरोबर आहे की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपण एखाद्याचं काम करत असो, त्याने आपल्याला कधीतरी मदत केली असेल, परंतु आपण दिल्या शब्दाला, केलेल्या मदतीला, बरोबर की नाही, खाल्लेल्या मिठाला जागत असतो. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे, ज्याचा करावं भलं, बरोबर की नाही, म्हणून समर्थ म्हणाले ज्याचं करावं नीट त्यालाच येतो आपला वीट. मग त्यालाच कंटाळा येतो आपला, की हा सारखा सारखा माझ्या पाठीमागे का लागलाय. अरे पण आपल्या भल्यासाठी होत आहे, परंतु आपला चेहरा त्यांच्यासमोर नकोय, आपला स्वभाव त्याच्याशी नडतोय, कारण आपला स्वभाव हा उत्तमच आहे. कधी कधी कुणाला आपला त्रास होऊ नये म्हणून आपणच दूर गेलेलंही बरं असतं. आपण त्यांच्या ग्रुपमध्ये का राहावं? कारण आपला स्वभाव हा वेगळा आहे, दुसऱ्यांपेक्षा वेगळा आहे. म्हणून सत्य कोणत्याही कसोटीला कधीच घाबरत नाही. पण दुर्दैवानं सत्याला सुद्धा काहीच वेळा शपथेच्या आधाराची गरज असते. म्हणून सत्य कधी लपत नाही. सत्यमेव जयते. किती आपल्याकडून असत्य घटना घडत असतील, आपण कितीही लोकांना फसवलं तरी शेवटी सत्य हे बाहेर कधी ना कधी येत असतं. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात भानगडी असतात, तरीही आपली भानगड सोडून दुसऱ्यांच्या भानगडीमध्ये आपल्याला इंटरेस्ट असतो.
आता प्रत्येकाच्या आयुष्यात भानगडी असतातच ना, आरेला कार्य असतंच. मग आपली भानगड सोडून दुसऱ्यांच्या भानगडीमध्ये आपला इंटरेस्ट. रस्त्याने चाललोय, एकाच्या खिडकीतून आवाज येतोय दुसऱ्यांच्या खिडकीमध्ये, आपण त्याच रस्त्यामध्ये उभा. कोण जिंकतोय, कोणाचा आवाज जास्त, काय बोललाय. परंतु मिटवण्याची बघा प्रत्यक्षपणे जो वाद आहे तो आपण मिटवायला जात नाही, आपण फक्त मजा घेत असतो. त्यामध्येच आपल्याला इंटरेस्ट वाटत असतो, आनंद घेत असतो, बरोबर की नाही? म्हणून लोक हसायला असतात, पोसायला मात्र कोणीही नसतं. म्हणून समर्थ म्हणाले कोणीच कोणाचं नाही आहे. आपल्याला जरी हा देह प्राप्त झालेला आहे तरी प्रत्यक्षपणे या देहाची किंमत करता यायला हवी. आपल्याकडून केलेल्या चांगुलपणाचा तिरस्कार करणाऱ्या व्यक्तीला जाणीव असते, तो चांगुलपणाच आहे आणि तो आपला सन्मान आपण प्रत्यक्ष वेळी एखाद्या कार्यमान होत असतं, परंतु कशामुळे आपल्याला सन्मान प्राप्त झाला आहे, बरोबर की नाही? आपला देह जरी वरवरून दिसत असला तरी आंतरीचा अंतरात्मा आपल्याला दिसत नाही ना, कारण ज्याने प्रत्यक्षपणे या देहाकडून कार्य करून घेतलेलं आहे त्याला प्रथमतः नमस्कार करणं आहे. कारण सांगण्यापेक्षा समजवण्यावर बघा प्रत्यक्षपणे समजावून घेण्यापेक्षा बोलण्यापेक्षा कृती करण्यात माणसाचा भर असावा. आपण एखाद्याला सांगून मोकळे होतो, एखाद्याला बोलतो, परंतु कृती करण्यात आपण कमी पडतो. म्हणून आयुष्यामध्ये जर कृती केली, काम केलं तर काहीच कमी पडणार नाही. म्हणून प्रत्यक्षात कार्य करणं खूप गरजेचं आहे. मेहनत केली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजेत. चुकीच्या निर्णयामुळे अनुभव वाढतो आणि योग्य निर्णयामुळे आत्मविश्वास वाढतो. आता एखादी चूक आपल्या हातून झाली तर काय पुन्हा पुन्हा तीच होणार आहे का? नाही आहे. त्या चुकीतूनच माणूस शिकत असतो, तोच अनुभव येतो. परंतु जर योग्य निर्णय घेतला तर त्यामुळे काय वाढतं, तर आपला आत्मविश्वास वाढतो. म्हणून चूक काय बरोबर काय याचा विचार करायचा नाही, निर्णय घ्यायचा आणि पुढे जायचं. जीवनामध्ये एक क्षण रडून जाईल, पण दुसरा क्षण प्रत्यक्षपणे आनंद देणारा असणार. म्हणून या जीवनरूपी प्रवासामध्ये येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची कला शिकून जाते.
तिथं स्वतःला खर्च करण्यात काय फायदा हो? जिथं तुमची किंमत शून्य असते, आपली जिथं किंमत केली जाते तिथंच आपला वेळ आणि ऊर्जा खर्च केली पाहिजे. जिथं आपल्याला कोणीच विचारत नाही तिथं आपण टाइमपास म्हणून जात असतो. परंतु खरंच आपल्या या देहाची किंमत कशामध्ये आहे हे समजलं पाहिजे. मनातलं बोलायचं असेल तर फक्त देवासोबतच बोलावं, कारण सध्या कोणीच कोणाचं नाही आहे. आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो, मी तुला सांगितलं हं, तू दुसऱ्यांना सांगू नकोस, त्याच्यावर विश्वास ठेवला, परंतु तेही व्यक्ती दुसऱ्यांना सांगत असते. आपल्याला वाटतं की अरे ही व्यक्तीलाच फक्त माहिती होतं, दुसऱ्या व्यक्तीला माहिती कसं झालं? मग विश्वास टाकलेला होता, मग विश्वास गेला कुठे? म्हणून मध्यरात्रीच्या एकांतात सुद्धा मोठी माणसं लहान मुलासारखी भित्री होतात. कारण रात्रीच्या वेळी सुद्धा बघा आपल्याला भीती वाटतेच ना, कशामुळे? अज्ञान. म्हणून तो अज्ञान प्रथमतः बाजूला सारायचा आहे. जगणं वेळेवर सुरू केलं की आयुष्यात आपोआप मोठं होतं. आता आयुष्य आपोआप मोठं होतं म्हणजे काय? कारण जी सुरुवात उत्तमाची आहे त्याचा शेवटसुद्धा उत्तमाचाच होणार आहे. खोटं पण तेवढंच बोलावं जेवढं समोरच्याला पटेल, नाहीतर तो एक दिवस सापडत असतो. आपण खोटं का म्हणून बोलावं? जर आपण मजाक मस्ती म्हणून खोटं बोलत असेल तर त्याला सहन होईल इतकंच फक्त बोलावं, बरोबर आहे की नाही? परंतु नेहमी खरं बोलावं. समर्थ म्हणाले पैशामुळे पाप पचत जातात, पण मन कुजत जातं ना शेवटी. आपण जे कष्ट करू त्या कष्टाचं फळ आपल्याला प्राप्त होणारच आहे, परंतु इतरत्र व्यवहार करून, भ्रष्टाचार करून मिळालेला पैसा कधी पचत नाही. लोक खूप उत्तमाचे आहेत या जगामध्ये, पण जी व्यक्ती बघा आपल्या मनात बसते तिच्यापेक्षा सुंदर आपले जीवन आहे. परंतु आपण आपल्या जगण्यातला आत्मविश्वास कमी ठेवत असतो. आपण आपल्या चेहऱ्याकडे सुद्धा पाहत नाहीये, कारण माणूस व्यसनी माणसापेक्षा भयंकर असतो. एखाद्याला व्यसन लागलं ना, त्याला स्वतःचा चेहरा आठवत नाहीये, मी स्वतः कोण आहे ते आठवत नाहीये, इतक्या व्यसनामध्ये गुंतलेला आहे. आत्मविश्वासानं मारलेली उडी नेहमीच यश देते, मग ती पाण्यात असो किंवा आयुष्यात असो.
म्हणून आपल्या अंगी अभिमान नसावा, गर्व नसावा. आपण कितीही जरी प्रयत्न केला ना तरी कोणाचा स्वभाव नाही बदलू शकत. कारण कांद्याला कितीही प्रेमानं कापलं तरी तो अश्रू डोळ्यातून आणूनच देणार. म्हणून प्रयत्न कशामध्ये केलं पाहिजे? आता स्वभाव बदलायचा हे का आपल्या हातात आहे का? एखादा लहान मुलगा प्रत्यक्षपणे आपला ऐकत नाहीये, तो हट्टी आहे. आता त्याला बदलायचं आहे, त्याला उत्तमाचे संस्कार दिले पाहिजे, उत्तमाची शिकवण दिली पाहिजे. मारून झोडून कधी प्रत्यक्षपणे मुलगा शिकत नाही, मुलगी शिकत नाही, बरोबर की नाही? म्हणून त्यासाठी प्रथमतः आपला जो स्वभाव आहे तो बदलला पाहिजे. पाहावे आपणासी आपण, त्याचप्रमाणे उत्तम असा आपल्याला भाग प्राप्त झाला ना. ज्याप्रमाणे कांदा असतो बघा, त्याला कितीही प्रेमाने कापा, शेवटी डोळ्यामध्ये अश्रू येणारच ना, पाणी येणारच आहे. ज्याप्रमाणे आपण विचार करत असतो ना, परंतु आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपली स्वाभिमान हीच आपली श्रीमंती आहे. समोरच्या बोलण्याची इच्छा असेल बघा, समोरची व्यक्ती काय बोलते, काही नाही बोलत, तर त्याच्या पुढं पुढं करून स्वतःचं महत्त्व कमी करून घ्यायचं नसतं. आपण ही गोष्ट लक्षात ठेवतच नाही आहे. समोरची व्यक्ती बोलायच्या अगोदरच आपण बोलून जातो. ती समोरची व्यक्ती एक शब्द बोलते आणि आपले 5 शब्द होऊन जातात. मग समोरच्या व्यक्तीला कंटाळा येतो, अरे काय ही सारखी व्यक्ती माझ्या मागे लागलेली आहे, पुढं पुढं करून स्वतःचं महत्त्व कमी करून घेते. म्हणून विचार करा, भाग कसा दिलेला. या जगण्यामध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे, श्रीमंती आहे, परंतु या श्रीमंतीचा देहजोप आपल्याला प्राप्त झालेला आहे. हे सामर्थ्य सांगण्याची अथवा पाहण्याची वेळ नसून बघा प्रत्यक्षपणे कृती करण्यात जे काही आपल्याला नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे, देवाची पूजा करायची, यामध्ये संपूर्णपणे आपला देह असला पाहिजे. वरी वरी वैभवाचे आंतरी पोतडे नरकाचे. म्हणून जीवनामध्ये तुम्हाला ज्या लोकांमुळे त्रास झाला अशा लोकांचा आभार व्यक्त करायला शिका, कारण त्याच लोकांमुळे आयुष्यात कसं वागायचं आणि कसं जगायचं हे अचूकपणे शिकायला मिळतं. म्हणून हे विषय वासना जे आहेत त्यांच्याचमुळे आपल्याला देव प्राप्त झालेला आहे. त्याचमुळे आपल्याला बघा प्रत्यक्षपणे भगवंत ईश्वराची ओळख प्राप्त करून दिली की नाही. कारण जर आपल्याला सुख प्राप्त झालं असतं तर देव आपल्याला आठवलंच नसता, देवाची जाणीवसुद्धा आपल्याला झाली नसती. जगण्यामध्ये, आयुष्यामध्ये ज्यावेळी दुःख येतं त्यावेळी प्रथमतः आठवण कोणाची होते? बरोबर की नाही? ईश्वराची होत असते, परमेश्वराची होत असते. म्हणून समर्थ म्हणाले ना, संत परंपरा काय म्हणून गेली, हेची दान देगा देवाचा विसर न व्हावा. जय जय रघुवीर समर्थ.